कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
टाटा उद्योग समूहामुळे रत्नागिरी येथे स्किल सेंटर सुरू होत आहे. त्यामुळे रोजगार निर्मितीस फायदा होईल असा विश्वास उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
आज रत्नागिरीसाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण भारतातील टाटा उद्योग समूह जो आहे त्या टाटा उद्योग समूहाबरोबर MOU करून महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं 200 कोटी रुपये खर्च करून स्किल सेंटर जर पहिलं कुठं होत असेल ते आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू होत आहे. आणि ही परवानगी टाटा ग्रुपच्या सगळ्या मॅनेजमेंटनं आम्हाला दिली, त्याबद्दल टाटा उद्योग समूहाचे रत्नागिरीकरांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आजचा हा कार्यक्रम फक्त रत्नागिरीसाठी नाही तर कोकणाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. आणि महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम सरपंच मॅडम तुमच्या ग्रामपंचायतीत होतोय, तुमच्या शिरगाव ग्रामपंचायतीत होतोय. त्याच्यामुळे शिरगाव ग्रामपंचायतीचं नाव आता महाराष्ट्राच्या कौशल्य विकास क्षेत्रामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवेल असा हा कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाचं महत्व ते अजून 6 महिन्यानंतर आपल्याला कळणार आहे. मला आताच कौलगुरू साहेब सांगत होते, कदाचित 2 महिने तुमच्यावर टीका होऊ शकते, कारण इथं काहीच दिसणार नाही तुम्हाला 2 महिने. पण आता इथं भूमिपूजन केल्यानंतर प्रिकास्टमध्ये काम तिकडे सुरू झालेलं आहे. 2 महिन्यानंतर त्या फक्त भिंती इथं आणायचं आहे आणि प्लिंथवर ठेवून इमारत तयार करायची आहे. अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी टाटा उद्योग समूह या ठिकाणी वापरणार आहे. त्याच्यामुळे 2 महिने जमिनीवर जरी काही दिसलं नाही, मोरे साहेब, 2 महिने जमिनीवर जरी काही दिसलं नाही तरी काही होणारच नाही अशा पद्धतीचा भाग नाही. काम आज भूमिपूजन झाल्यानंतर तिकडे सुरू आहे हे देखील मला सांगितलं पाहिजे. आणि हा कोकणाच्या दृष्टीनं महत्वाचा काय, तर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा जरी पर्यटन जिल्हा असला तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 700 ते 750 लघु उद्योग सुरू आहेत. एक 7-8 दिवसामध्ये अजून एक फार मोठा प्रकल्प रत्नागिरीमध्ये येतोय, त्याच्यासाठी 1000 एकर जागा याच तालुक्यामध्ये MIDC तिच्या प्रकल्पासाठी देण्याचं निश्चित केलेलं आहे.
पण तो जो प्रकल्प होतो तो प्रदूषणकारी नाही हे पहिल्यांदाच सांगतो. त्याच्यामध्ये प्रदूषण नाही, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती आहे, आपल्या देशाचं कल्याण आहे, आपल्या जिल्ह्याचं कल्याण आहे आणि आपल्या तालुक्याचं नाव हे देशाच्या नाही जगाच्या पातळीवर नेणारा प्रकल्प येत्या 8 दिवसामध्ये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः रत्नागिरी तालुक्यामध्ये येणार आहे. परवाचा पण 1000 कोटीचा डिफेन्सवरचा एक MOU केला, 3500 कोटीचा कोका कोलाचा प्रकल्प आज लोटे परशुराममध्ये आलेला आहे. आताच मी दुसऱ्या एका उद्योजकाबरोबर चर्चा केली, सेमी कंडक्टरचा प्रकल्प देखील रत्नागिरीमध्ये येण्याची शक्यता आहे. हे सगळे प्रकल्प आपल्याकडे येत असताना मला युवा वर्गाला एक मनापासून विनंती करायची आहे. मी ज्या ज्यावेळी उद्योगमंत्री म्हणून परदेशामध्ये गेलो आणि परदेशामध्ये गेल्यानंतर तिथल्या उद्योजकांना ज्या ज्यावेळी भेटलो त्या त्यावेळी उद्योजकांनी रत्नागिरीमध्ये यायला नकार दिला. आणि नकार देण्याचं कारण काय, तर 15
2 वर्षापूर्वी काय झालं, 4 वर्षापूर्वी काय झालं, याच्यापेक्षा 15 दिवसापूर्वी काय झालं, त्याचा तुम्हाला किस्सा सांगतो मी, तरुणांना लक्षात येईल.
MIDC आणि टाटा उद्योग समूह यांच्या सहकार्यानं रत्नागिरी शहरातील शिरगाव चंपक मैदानावर सुरू करण्यात येणाऱ्या कौशल्यवर्धन केंद्राचा भूमिपूजन सोहळा पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत आणि इतर मान्यवरांच्या साक्षीने पार पडला. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या सरपंच फरीदा काझी, उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी आदी मान्यवर उपस्थित होते. काही जण विनाकारण घाणेरडे राजकारण करीत आहेत असा घणाघाती आरोप पालकमंत्री उदय सामंत यांनी केला आणि मी दबाव आणून मिऱ्या येथे MIDC करणार नाही असे ठणकावून सांगितले.
विकायची आहे अशा पद्धतीचे घाणेरडं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. मी रिफायनरीच्या बाबतीमध्ये सांगितलं, मी नाणारच्या बाबतीमध्ये सांगितलं, मी महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये MIDC करत असताना हेच सांगतो की जर रोजगार पाहिजे असेल, जर आपल्या कुटुंबातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करायची कोणाची भूमिका असेल आणि त्या लोकांची मागणी असेल तरच तिथे MIDC केली जाईल. दबाव आणून MIDC करण्याचा कोणीही प्रयत्न आमचे MIDCचे अधिकारी करणार नाहीत, याची देखील नोंद नाहक मिऱ्या MIDC वरनं माझी बदनामी करणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे. आज कुठे MIDC जाहीर झाली? आज आमच्या लोकांनी फक्त जाऊन सर्वे केलाय. सर्वे करत असताना तिथलेच ग्रामस्थ आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर बसले होते. त्यांनी मंदिरं घेऊ नका, त्यांनी घरं घेऊ नका, त्यांनी अजून देवाची जागा घेऊ नका असे प्रस्ताव आमच्या समोर ठेवले, ते देखील आम्ही मान्य केले आणि त्याच्यानंतर नोटिफिकेशन काढला. याचा अर्थ तिथं MIDC आज आली आणि उद्या तिथं कारखाने उभे राहिले, अजिबात नाही. या रत्नागिरी जिल्ह्याचा पर्यटन विकास झाला पाहिजे, या तालुक्याचा पर्यटन विकास झाला पाहिजे आणि पर्यटनावर आधारित प्रकल्प हे आपल्या परिसरामध्ये आले पाहिजे, या भावनेतनं मी उचललेलं ते पाऊल होतं. पण जर कोणाला नको असेल तर मला जबरदस्ती अजिबात करायची नाही आणि जबरदस्ती करायची नाही हे का सांगायचं आहे? कारण मी 2-4 दिवस नव्हतो, त्यावेळी ब्रेकिंगवर ब्रेकिंग येत होत्या. उदय सामंत असं करतो, उदय सामंत असं करतो, उदय सामंत हुकुमशाही केलेली आहे. मी माझ्या 20 वर्षाच्या आमदारकीमध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचंच राजकारण केलं आणि त्याच्यामुळे आज रतन टाटांचा 190 कोटी रुपयाचा प्रकल्प त्या चंपक मैदानावर, जी जागा आजपर्यंत कोणाच्या ललाटीत नव्हती, ती जागा MIDC न काढल्यानंतर पहिला 200 कोटीचा प्रकल्प ज्याचं भूमिपूजन आपण करतोय, त्या तरुणांसाठी करतोय. आणि म्हणून तरुणांनी विचार करावा, आपल्याला नोकरी रत्नागिरीमध्ये करायची आहे की मुंबईला करायची आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.